नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. यावर्षी मान्सून कसा असेल याचे भाकीत भारतीय हवामान खात्याबरोबरच स्काय मेटनेही वर्तवले. पण महाराष्ट्रासह देशातील राजकारणाची समीकरणे कधी आणि कशी बदलतील हे कोणालाच सांगता येणार नाही. गेल्या 6 वर्षात राज्यातील नागरिकांनी याचा पुरेपूर अनुभव घेतला आहे आणि आता घेतही आहेत. 2019मध्ये ज्यांच्या विरोधी लढले त्यांच्याबरोबरच सत्ता स्थापन केल्याचा प्रकार सर्वांनीच पाहिला. त्यानंतर आपलाच पक्ष फोडून तो आपल्या नावावर करण्याचा अजब प्रकारचा साक्षीदार तमाम महाराष्ट्रीय नागरिक बनले. तर गेल्या महिन्यातच म्हणजेच एप्रिलमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे एकत्र येण्याचे संकेत स्पष्ट मिळाले. आता वास्तवात ते कितपत उतरतात हा प्रश्नच आहे. एकूण वारे कधी आणि कुठून वाहतील याचा काहीच अंदाज देता येणार नाही. फक्त एवढेच ठामपणे सांगता येऊ शकते की भाजप काहीही घडवू शकतो. इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी दैनिकाच्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे तसेच ध्वनित होत आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यापैकी कोण उत्तमरित्या संवाद साधू शकतो असे देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आले. त्यावर त्यांनी दोघेही संवादात कमी पडत असल्याचे सांगितले आणि या स्पष्ट मताबद्दल दोघांकडे दिलगिरीही व्यक्त केली. मुळात महाविकास आघाडी सरकारच्या काळात एकनाथ शिंदे यांच्याशी देवेंद्र फडणवीस यांनी कशा प्रकारे संवाद साधला याची तपशिलावर माहिती दस्तरखुद्द एकनाथ शिंदे यांनीच 2022मध्ये राज्य विधिमंडळात दिली. रात्री उशिरा आमच्या भेटीगाठी व्हायच्या असे शिंदे म्हणाले. तर फडणवीस हे हुडी घालून रात्री उशिरा घराबाहेर पडत असत अशी माहिती त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांना दिली होती. तर एक वेळ सत्तेशिवाय राहू शकतो पण राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती करणार नाही असे त्रिवार सांगतानाच फडणवीस यांनी एक वृत्तवाहिनीशी बोलताना आपधर्म नाही, श्वासत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही असे ठासून सांगितले होते. पण जुलै 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेत सहभागी करून घेतलेच. बहुधा भाजपलाच अशा प्रकारचा संवाद अपेक्षित असावा. आधी आरोप, मग वादंग आणि शेवटी संवाद हीच भाजपाची मोडस ऑपरेंडी पाहायला मिळते. विविध पक्षातील बडे नेते आज पद्धतीने भाजपच्या तंबूत गेल्याचे सर्वांनीच पाहिले. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे संवादात कमी पडत असल्याचे फडणवीस यांनी म्हटले असले तरी हे दोन नेते एकमेकांशी संवाद कमी आणि कुरबुर जास्त करत असल्याचेही अनेकदा समोर आले.
mahayuti सरकारमध्ये सर्व काही अलबेल असल्याचे वरून वरून कितीही दाखवले जात असले तरी दिसते तसे नसते, हेच खरे. बर्फ हा नेहमी 9 दशांश पाण्याखाली असतो आणि 1 दशांश वर असतो. या 9 दशांश गोष्टी अशा आहेत की त्यांच्या वाच्यता जाहीरपणे करता येणार नाही. केवळ फेविकॉलचा जोड आहे असे म्हणावे लागते, पण त्याचा तकादूपणा न सांगताही दिसतो. विधानसभा निवडणुकीच्या वेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे श्रेय घेण्यात दोघेही नेते आघाडीवर होते. पण निवडणुकीनंतर या योजनेचे निकष अधिक समोर करून लाडक्या बहिणीची संख्या कमी करण्यास महायुती सरकारने सुरुवात केली. त्यासाठी आर्थिक नियोजनाची सबब अजित पवार प्रमुख असलेल्या अर्थ विभागाने दिली आहे. याशिवाय शिंदे गटाच्या 2 मंत्र्यांच्या खात्यातील निधी या योजनेसाठी वळवण्यात आल्याने दोन पक्षातील धुसफूस चव्हाट्यावर आली होती. देवेंद्र फडणवीस यांनी या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी आम्हाला धोका दिल्याचे म्हटले आहे. अशा परिस्थितीत राजकारणामध्ये हातावर हात ठेवून शांत बसता येत नाही. येथे मार्ग शोधून जिवंत राहावे लागते, असे ते म्हणाले. मग 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप आणि शिवसेनेची सुमारे 25 वर्षाची युती तोडण्यात आली. याशिवाय 2019मध्ये शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देण्याचे वचन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिले होते, पण ते पाळले गेले नसल्याचे दावा उद्धव ठाकरे यांनी केला होता. हा धोका नव्हता का? 2019मध्ये शिवसेनेने महाविकास आघाडीचा नवा मार्ग शोधला होता, हे मान्य करणार का? विशेष म्हणजे फडणवीस यांनी या मुलाखतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांचे कौतुक केले. निवडणुकीत जय असो वा पराजय, शरद पवार हे आपले कार्य सातत्याने सुरूच ठेवतात, असे फडणवीस म्हणाले. त्यातच दुसरीकडे शरद पवार समर्थक नेते भाजपात जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. त्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली असली तरी फडणवीस यांच्या संवादाची ही सुरुवात आहे का?